सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती I A Shaikh madam यांनी आज रोजी सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याच्या प्रकरणात माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चार आरोपींना एक महिन्याच्या कारावासाची शिक्षा व प्रत्येक प्रत्येकी हजार दंड ठोठावलाय. याबाबत सविस्तर हकीकत अशी की चार सात दोन हजार पंधरा रोजी शिवाजी चौक, मोहोळ व मोहोळ पोलीस ठाणे येथे माजी आमदार रमेश कदम व शरद कोळी यांच्यासह इतर आरोपी पाणी माननीय अप्पर जिल्हा दंडाधिकारी साहेब सोलापूर यांच्या जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचं पालन न करता बेकायदा जमाव जमवून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान केलं व बेकायदा जमाव करून मोहोळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असे पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम व त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाण्यात येऊन बंदोबस्त करत असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली व यात सामान्य नागरिक व पोलिसांना गंभीर जखमा केल्या. म्हणून भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, दोन तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे वीस, एकशे सतरा इत्यादी अन्वये मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होण्यासाठी सरकारतर्फे एपीआय सचिन मेहत्रे यांनी फिर्याद दिली व तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांनी केला. सदर प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीनं सोळा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी, तपासी अंमलदार, वैद्यकीय अधिकारी तसेच शरद कोळी यांचे अंगरक्षक, पोलीस कॉन्स्टेबल व व्हिडिओग्राफर यांची साक्ष तसेच आंदोलनाच्या वेळी काढण्यात आलेले व्हिडिओ शूटिंग व फोटोग्राफी ही महत्वाचे ठरले. सदर प्रकरणाची विशेष बाब म्हणजे सदर प्रकरणात सरकार पक्षाचे चार महत्वाचे साक्षीदार फितूर झाले होते, तरी देखील सरकार पक्षातर्फे प्रखर युक्तिवाद करण्यात आला व माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर करण्यात आले. आरोपी हे आमदार व लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांनी सदरचा अपराध केल्यामुळे समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. बेकायदा जमाव जमवून शासकीय मालमत्तेचे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान करतायत याची जाणीव असताना देखील व सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याचं सदर आरोपीने अपराध केल्यानं व तो सरकार पक्षाने सिद्ध केल्यानं आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सरकारच्या वतीने करण्यात आली. सदर प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीनं अतिरिक्त सरकारी वकील श्रीमती कविता अरुण बागल यांनी काम पाहिलं, तर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी मार्गदर्शन केलं. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट श्री मिलिंद थोबडे व ॲडव्होकेट विनोद सूर्यवंशी, ॲडव्होकेट राज पाटील, ॲडव्होकेट सराटे यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल पवार व ए एस आप रणदिवे पोलीस निरीक्षक यांनी काम पाहिलं.
माजी आमदार रमेश कदम आणि शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्यासह आज रोजी चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावास आणि प्रत्येकी जवळपास एक हजार रुपये दंडाची शिक्षा सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती I A Shaikh madam यांनी बजावलेली आहे. याबाबतचा खटला आमच्या कार्यालयातील सरकारी वकील कविता बागल मॅडम यांनी चालवलेला असून याची सविस्तर हकीकत अशी की दिनांक चार सात दोन हजार पंधरा रोजी मोहोळ येथील शिवाजी चौक या ठिकाणी माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह सर्वांना माननीय अपर जिल्हा दंडाधिकारी साहेब यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील त्यांनी त्या आदेशाचं पालन केलं नाही आणि बेकायदेशीररित्या जमाव जमवून मोहोळ येथील शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या जबरदस्तीने प्रवेश करून हायवेला लावलेली जाळी तोडून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान केलेलं होतं आणि बेकायदा जमाव जमवून त्या ठिकाणी गोंधळ करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. पोलिसांनी त्यांना बजावलेलं होतं की अटक होण्यासाठी तुम्ही पोलिसां पोलीस स्टेशनला येऊ नका असं कळवून देखील जाणून बुजून आमदार रमेश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर जमा झाले आणि त्या ठिकाणी पोलिसांना त्यांनी धक्काबुक्की केली, त्यांना ढकललं, दगडफेक केली. यामुळं सामान्य नागरिक आणि पोलिसांना त्या ठिकाणी गंभीररित्या जखमा देखील झालेल्या होत्या. त्याबाबत सरकारतर्फे A P I Sachin Mhetre यांनी मोहोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली होती. सदर फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सत्तेचाळीस ते एकशे एकोणपन्नास प्रमाणे या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांच्याकडे वर्ग केला असता श्री बंडगर यांनी उत्कृष्टरित्या तपास करून याच्यामध्ये दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलेलं होतं. सदरचा खटला चालवण्यासाठी जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं या कार्यालयाच्या सहाय्यक सरकारी वकील कविता बागल यांची नेमणूक आम्ही केलेली होती. त्यांनी शितापीने या ठिकाणी सोळा साक्षीदार सरकार पक्षाच्या वतीने तपासले. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे चार महत्त्वाचे सरकारी साक्षीदार हे फितूर झालेले होते. असं असताना सुद्धा कविता बागल यांनी उत्कृष्ट उत्कृष्टरित्या त्या फुटीर साक्षीदारांचा सर उलट तपास घेतला आणि याच्यामध्ये फिर्यादी, तपासी अंमलदार, वैद्यकीय अधिकारी, शरद कोळी यांचे अंगरक्षक, पोलीस कॉन्स्टेबल, व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर यांच्या सर्व साक्षी या ठिकाणी महत्त्वाच्या ठरल्या. याच्यामध्ये जी काही व्हिडिओ शूटिंग करण्यात आलेली होती ती व्हिडिओ शूटिंग न्यायालयामध्ये दाखवण्यात आली आणि याच्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं असा युक्तिवाद कविता बागल यांनी केला आणि उच्च न्यायालयाचे निवाडे या ठिकाणी सादर करून सदरचा अपराध हा गंभीर स्वरूपाचा आहे. यातील आरोपी हे माजी आम आमदार असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारचा अपराध करून समाजामध्ये चुकीचा संदेश पसरवून या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे आणि बेकायदा या ठिकाणी जमाव जमवून कार्यकर्त्यांना त्यांनी गोळा करून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचं नुकसान केलेलं आहे आणि या सगळ्यांची जाणीव असताना देखील त्यांनी असा अपराध केल्यामुळं त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद केलेला होता. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या ठिकाणी या चौऱ्याहत्तर आरोपींना जवळपास एक महिना कारावास आणि प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा माननीय न्यायालयाने ठोठावलेली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.